म्हणजे मेळ करून शिना तिथं ही केलं या.
संकट बांधली ती दोन्ही पण.
हा.
कसं वाटलं?
कसं वाटतंय इळभर काम करून शिना? मला लय भारी भारी वाटतंय बाळा.
उन्हा.
उन्हाचं बसून शिना लय भारी वाटतंय या.
काय काय दादू?
दादूच चालू आहे, कसं केलंय कसं नाही बघायला, सांगायला, चुकलंय का चुका काढायला पडशील.
पडला. कसा करतोय बाई?
आता काय करतोय? आता उगा अंधारचा अपघात बसू नको. हे असं काय करायचं माहिती का? की जे आहे ओके, ते असं आलेलं आहे की आता असं घालून शिना तू म्हणला की म्हशीला दुसरं काय म्हणजे तिची कूस भरून यायला, तिला ताकद वाढायला बाजरी आणायची आणि इळभर बाजरी शिजवायची आणि ती संध्याकाळी ठेवायची.
बर.
इळभर शिजवायची मऊ अशी फुगवाय फुगोस तर शिजवायची.
त्यातनं फुटून?
होय.
हम्म.
नमस्कार मित्रांनो, झालं बघा या पाल ही नारळाचं ठाप ही टाकून घेतलं तर आता कसं झालं बघा. दरवाजा पण केला.
दरवाजाला दरवाजाच नाही बरं का अजून.
हे केलं की इथं लाकूड टाकून एवढ्यात दरवाजा आता करायला.
आतनं इथनं आपण आतनं येणार बघा, ह्या इथनं त्या इथनं आत येणार असं इथनं.
इथनं असं.
इथनं इथनं दादू इकडे घे, इकडे ये असं. पालं पडलं या कारण की ह्याच्यावर टाकलंय पांजरान वर नारळाचं ठाप ही घेतलं तर टाकून शिना.
या.
कढीपत्त्याचं.
लिंबाचं कडीपत्त्याचं.
टाकून
ही आता आत आलेलं जे आहे का नाही ज्यावेळेस आपलं वरण पाला टाकून ऊसाचा पाला टाकून शेकरल का नाही आपण
खाली येतंय.
तेव्हा सुरून कापायचं.
तिथं जे परत सुरीनं कापून घ्यायचं आतनं, तोपर्यंत काय ह्याला
तरी आपल्या
आणि हे लाकडं खाली येते नी.
दोन बाजू तर झाले किलर.
एक बाजू झाली वरची.
वरची.
ई आणि खाल्ले दोन वरली एक तीन.
याला काय करायचं मम्मीकडे? नीट बांधून घ्यायचं.
नाही, त्याला पानसार असतं का वड्यात तळ्यात पानसार आहे का?
पानसार.
हा ते.
ते आणून शिना घ्यायचं लावून शिना लिपून हे घ्यायचं. त्याला आधी कापायचं, ती वाळू घालायचं, वाळल्यानंतर ना आणायचं. तर मित्रांनो आपली मस्त पण येली बघा.
रेडी.
झाली या.
रेडी झाली बघा.
बघा ही.
बघा किती भारी दिसती आपली.
रेडी झाली, काळी भोर निसती.
म्हशीला झाली बघा या.
जवळ जाऊन दाखव.
या म्हशीला झाली ती रेडी.
तरी बाहेर ना असं दिसतंय या.
बाहेर नाही असं दिसतंय या. पाला टाकली अजून खाली जात या.
आणि शाळेत आल्यापासून अब्दू लागते ती बरं का पोरं नुसता राडा उठला होता.
इतकं गेलो तो आपण.
मी आपण केलं मित्रांनो, उन्हाची परत आली की पाला बांधू वाटणार तर ऊन लय पडलं होतं. थोडा ढीग बांधला उईसा आणि परत आली बघा, ताण लागली होती. परत जुती पण आली ती पाणी घेऊन शिना, चला म्हणजे काय ऊन लय पडलं या. मग ती पाणी घेऊन आल्यावर पाणी पिली. मग लय ऊन पडलंय म्हणल्यावर मग म्हणलं चला आता उद्या चला.
जरा हे लाकडं हे बाहेर जरा तोडावं लागेल.
अरे ज्यावेळेस आपण वरनं शिकरून घेतो का नाही सगळं, परत ती ही करायचं असतं हातानं नाही कशानं तर.
झालं बघा आता किल्ले राखलं काय नाही. हे होऊन जातंय.
अजून नाही झालं. हे होय होय नुसतं बोलायचं होऊन जातंय.
हे होऊन जातंय लवकर. हा, हा. हा, ते वाळलं वाळलं आणायचं काय नाही होत.
काय
ही एक बाजू झाली मम्या, ही एक आणि दुसरी,
हा
आणि ती तिसरी,
ही दुसरी झाली. आणि जी वरली जी आहे
हा
तिसरी.
सर्वात वरली ही तिसरी आणि तिकडली चौथी.
हा काय की तुम्ही माणसाला काय केलंय तर आपल्या पत्र्यावर तिथं एक थापा येत होता, ती दादू वर चढून शिना त्या तिथं घरावर तेव्हा तिथं थापा येत होता, ते तोडलाय त्यानं.
जी ही बाजू आहे का इथला तोडला म्या, तोडला पण पडला खाली.
मग हे आपल्याला वर टाकायला पण उपयोगी येत होतं ना, म्हणलं पत्र्यावर पण घाण होती या, घे म्हणलं काढून शिना. तर कसं केलंय कसं नाही बहिणीनं सांगा बरं का मला. अजून काय चांगलं दिसणार नाही कारण की हा जोपर्यंत ह्याला नीटनीटका आपण करत नाही.
आता जाऊली शुकरून घेतल्यावर चांगलं दिसेल मित्रांनो. जरा कसं झालंय तेवढं कमेंट करून सांगा बरं का. असं ते कसं तर केलंय ते दिसतंय कसं तर. मला हाय जरा गरीब गरीबासाठी जरा करा एक लाईक शेअर. मम्मी आधी करत होती, आम्ही आलो शाळेत आलो कसं तर करा लागलो या झालं आता ते बघ.
वांग वांग कर. हा
आणि करायचं याला कसं दिसतंय बघा ती केल्यावर. त्याला आणि शिकरून घ्यायचं आणि काय लिपायचं काय ती काय म्हणते ती त्याला
अरे तिकडे हे आणायचंय, पानसर आणायचंय, मग लिपून घ्यायचं
पानसार खरं ते कशाने लिपून घेते कुठल्या मातीनं?
शाडूच्या मातीनं.
शाडूच्या मातीनं.
शाडूच्या मातीनं तर ह्या का ही मुरुम हे इथं टाकलेलं तुम्हाला दिसतोय हाय का ह्या का ही
आणि त्या टीप ठेवली, त्या टीप चढून दोऱ्या बांधलेल्या.
टिपोवर चढून दोऱ्या बांधत होतो हाय ना.
तुझे काय ना तुझ्या पिच्ची पण आमची
हा ती देत होती आतनं. मी तिकडं खुर्ची पण आहे बघा इथं, खुर्ची पण का नेली रे, नेली का?
खुर्ची नेली घरात, नेली घरात.
काय करायचं
काय करते?
काय नाही रे, काय चुकलंय का कुठं राहिलंय का बांधायचं बघतीया. आ हा
होय बर
कुठं राहिलंय कुठं नाही बघतीया.
होय
काय केलं का नाही एकटीनं म्या?
मग
हा तुम्ही शाळेला गेला तर एकटीनं केलं हे.
कसं दिसतंय बघा हे.
अरे पण मित्रांनो नारळ काय, नारळाचं फळ काय आपण बाहेर आणलं नाही तर आपल्यात नारळ आहे तर तीच टाकले तर तोडून ना.
आपल्या घरचं जायचं.
आता तुम्ही म्हणताल तर ताई कुठनं आणलं, तर आपल्या घरचं नारळ इथं दारातच आहे तर तुम्हाला माहित आहे, तिथलं तोडून टाकलं. ही येत नाही वा त्यातनं पण बघती कसं ना कसं.
आणि इथं काय बांधलंय बा मित्रांनो, साडी फाडून.
काय रे इथं वय वय तारनं पण बांधलं हो का, इथं तार आहे, इथं तार आहे आणि इथं साडी.
<laughs> बांबू आहे.
म्हणजे काय केलंय माहिती आहे का, जरी हे तुटलं तरी ह्याच्यावर राहावं आणि हे तुटलं तरी ह्याच्यावर राहावं, दोन्हीच म्हणजे मेळ करून शिना तिथं ही केलं या.
संकट बांधली ती दोन्ही पण.
हा
कसं वाटलं?
कसं वाटतंय इळभर काम करून शिना मला लय भारी भारी वाटतंय बाळा.
उन्हा
उन्हाचा बसून शिना लय भारी वाटतंय या.
काय काय दादू?
दादूच चालू आहे, कसं केलंय कसं नाही बघायला सांगायला, चुकलंय का चुका काढायला पडशील.
पडला. कसा करतोय बाई?
आता काय करतोय आता उगा अंधार चापत बसू नको.
पालावर घेतली.
हे असं काय करायचं माहिती का, हे जे आहे ओके ते असं आलेलं आहे, ते आता असं घालून ना तू म्हणला मग अशी मम्मी सुरीनं कापूया आत आलेलं.
बघू सुरीनं कशाला
सुरीनं कापण्यापेक्षा तो अंग तसं केलं का नाही अंग बघ तसं
असं का पतच पाणी आतली की ग.
काय तर करू गेलं त्याच,
बघू काय तर करू.
काय तर करूया, करता करविता परमेश्वर.
पाय लागले दुखायला.
तुझं पाय दुखायला लागले तर माझं तर हात कसं झाले तर
एक डोळा मी आता.
इथं कच झाले लागले या इथं तशीच करते या, ह्या इथं पण लागलंय.
आमच्या तर काय ना हो.
तुमच्या हाताला काय नाही, माझा हात नुसतं पाहिलं ना हिनकच झाले ते वडून वडून. आ लय अपदा झाली आज वाईट बाबा.
आणि हात
माझ्या हातात रगत निघालेले ओके.
काय झालं?
काच फुटली लागली घड्याळी.
कुठं?
या इकडे लागली होती ओगी बरोबर पडली.
दादू पडलाय आज वाटतं, घड्याळ ही फुटले या.
हो लागलंय ना हो इथं. असला दादू आहे आपला.
असू दे असू दे, जावा दूध वाढून या जावा, अंधार व्हायला लागलाय.
मग काय?
बोलण्याच्या नादात इथंच थांबलाय कावाच्यानं, धार काढून कावा ठेवली या. ती अजून वड्या करा म्हणते ती मस येईल या.
होय तर काय.
दुधाच्या वड्या
वड्या वड्या करा म्हणते ती, ती मला <coughs> येत नाही करायला, कसं करायचं कसं नाही
कसे करायचं सांगू? शिगडी ठेवून करायचं. ये काय ती?
येतंय करायला मित्रांनो. मला तर मला खाऊ वाटत नाही,
शेगडी बंद पडली रे गॅसवर मन.
हा गॅस.
वंकारला आवडतंय, दाद्या पण खात नाही. आणि वंकार आणि जुती खायची मग
मला वाढ नाही आवडती की काय करते खजूर सारखं
खुदू खुदू खुदू.
ते आवडतंय या.
ती आवडती.
त्याचा पण राडा बघा त्या म्हशीला अजून बाजरी शिजू घा.
आता मस्त लागली वरडायला.
हा
बाजरी कशाला?
बाजरी शिजू घालायची आहे तिला. ती ग येल्यावर म्हैस येली का नाही बाजरी शिजवती ती आणि तिला ठेवती ती.
हा. हम्म.
ती पहिल्यापासून ती हीच असतं खाती
खाते का मस? खाते का मस?
खाती.
रिडल थोडी थोडी
रेडीला ठेवती ती का म्हशीला ठेवत असते ती. पहिली लोक काय करायचे, म्हशी येल्या की म्हशीला दुसरं काय म्हणजे तिची कूस भरून यायला तिला ताकद वाढायला बाजरी आणायची आणि इळभर बाजरी शिजवायची आणि ती संध्याकाळी ठेवायची. अशी इळभर
बोर
त्यातने फुटून.
शिजवायची मऊ अशी फुगवाय फुगोस तर शिजवायची.
गार होऊन जाय. होय.
हम्म.
कट कर.